पंकजा मुंडे यांचे निकटवर्तीय रासपचे नेते Rajebhau Phad परळीतले प्रमुख नेते म्हणून चर्चेत असायचे, मात्र रासपला सोडचिठ्ठी देऊन आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत शरद पवार यांच्या गटामध्ये. खरं तर हा निर्णय का घेतला आणि कुठं तुमचं बिनकलं की हा निर्णय तुम्ही घेताय?
नाही, या निर्णय घ्यायचं कारण परळीमध्ये वाढलेली गुंडगर्दी, परळीमध्ये होत असलेला कागदावरचा विकास, परळीमध्ये चाललेले उद्योग, परळी सोडून जात असलेले व्यापारी आणि परळीत होत असलेली गुंडगर्दी, यासाठी आम्ही निर्णय घेतला की या परळीला मधून आपण निवडणूक लढणार पाहिजे आणि या लोकप्रतिनिधीनं हे जे चालवलं आहे हे कुठंतरी बंद करून व्यापाऱ्यांना, कामगारांना, मजुरांना, उद्योगांना सगळ्याला चालना देण्याचं काम आपण करू म्हणून आम्ही हा निर्णय घेतला.
या 5-7 वर्षाच्या कार्यकाळामध्ये या संदर्भात चर्चा वगैरे का झाली नाही? अगदी विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरच या चर्चा Rajebhau Phad का करतायत, हा परळीकरांना प्रश्न उपस्थित होतो.
नाही, हा प्रश्न परळीकरांना उपस्थित व्हायचं कारण योग्य आहे का तर या अगोदर आम्ही पंकजाताईचे समर्थक म्हणून त्यांच्यासोबत होतो. आत्तापर्यंत परळीची मतदारसंघातली जागाही कमळाच्या फुलावर ताई लढत होत्या, त्यामुळे आम्ही कधी लढण्याचा विचार केला नाही. पण आत्ताच्या परिस्थितीनुसार पालकमंत्र्यांनी 2012ला आत्ताचे पालकमंत्री 2012 त्यांना भीष्म प्रतिज्ञा केली की मी या मतदारसंघातून कमळाचं फूल गायब करील किंवा बॅलेट पेपर येऊ देणार नाही. ते त्यांची प्रतिज्ञा आता पूर्ण झाली. आता या मतदारसंघात कमळाचं फूल बॅलेट पेपरवर नाही आहे. त्यासाठी आम्ही आता विचार केला की आपण आता पवार साहेबाकडे जाऊन या परळी मतदारसंघासाठी काहीतरी करायला पाहिजे, निवडणूक लढायला पाहिजे आणि ह्यांच्या गुंडगिरी थांबवायला पाहिजे, भ्रष्टाचार थांबवायला पाहिजे, म्हणून आम्ही हा निर्णय घेऊन परळीची विधानसभा लढण्याचा निर्णय घेतला.
रासपचे नेते यांच्यासोबत महादेव जानकर यांच्यासोबत काही चर्चा वगैरे झाली ज्यावेळेस तुम्ही आता सोशल मीडियाच्या माध्यमातून, प्रेस माध्यमातून हे समजतंय की तुम्ही राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करताय, त्या संदर्भात काही चर्चा झाली महादेव जानकर यांच्यासोबत?
जानकर साहेबांसोबत माझी एकदा भेट झाली आणि चर्चा झाली. जानकर साहेबाला मी सांगितलं की साहेब, परळीची परिस्थिती फार बिकट आहे, व्यापारी परळी व्यापार सोडून जात आहेत, उद्योग येत नाहीत, दादागिरी दहशत वाढलेली आहे, रोज परळीमध्ये मर्डर होत आहेत, हाफ मर्डर होत आहेत. यासाठी आता कुठंतरी मला विचार करून इथली जागा पवार साहेबाला आहे आणि मला पवार साहेबाकडे जाऊन त्यांच्या पक्षात प्रवेश करून उमेदवारी मी मागत आहे आणि मी ते इथलं निवडणूक लढणार आहे, अशी मी त्यांच्या गोष्ट त्यांच्या चर्चा केलेली आहे. पण आणखीन ते शांत त्यांना काही मला उत्तर दिलेलं नाही, ते फक्त त्यांना माझं ऐकून घेतलेलं आहे.
या ही दुसरी पत्रकार परिषद आहे, पण मात्र या अगोदरच्या पत्रकार परिषदेमध्ये औष्णिक विद्युत केंद्रातल्या टेंडर संदर्भात तुम्ही खदखद व्यक्त केली आहे, तो प्रकार नेमका काय?
नाही, टेंडर औषधी दुकानाच्या टेंडर संदर्भात नाही, परळीतल्या सर्वच बीड परळी मतदारसंघातल्या टेंडरवर ह्यांची जे मनमानी चालते पालकमंत्र्याची, कुठलंही टेंडर 1 लाखापासून ते 100 कोटीपर्यंतच्या टेंडरवर जे मनमानी चालती, कुणाला द्यायचं काय द्यायचं त्यांच्याच माध्यमातून.
त्यामध्ये असं पण तुम्ही म्हटलं की बाहेरचे जे कॉन्ट्रॅक्टदार आहेत ते इथं येऊन काम करतायत, पण स्थानिकच्या कॉन्ट्रॅक्टदारांना काम मिळत नाही.
हा, हीच मागच्या पत्रामध्ये मी सांगितलं की पूर्ण कॉन्ट्रॅक्टर बाहेरचे येतात, कागदावर काम करतात, लोकप्रतिनिधीचं काम करतात, पण प्रत्यक्षात विकास होत नाही. म्हणून मी एक तर ही खंत व्यक्त केली आणि पुन्हा मी सांगितलं की परळीमध्ये पॉवर स्टेशन 660 मेगावॉट होईल एवढी जागा शिल्लक आहे. तुम्ही 3 पॉवर स्टेशन स्क्रॅपमध्ये काढून 400 करोड रुपये त्याचे शासनाकडे जमा झालेले आहेत. तो 660 मेगावॉटचा प्रोजेक्ट प्रकल्प व्हायला पाहिजे आणि 250 मेगावॉटचा प्रकल्प तर 50% काम त्याचं झालेलं आहे. 250 मेगावॉटचं तर काम पूर्ण आहे. तुम्ही 6 महिन्यामध्ये एक कमीत कमी खर्चामध्ये तो प्लॅन चालू होऊ शकतो, पण ते पण चालू केला नाही. परळीमध्ये परळीच्या लोकप्रतिनिधीला कुठलाही इथं उद्योग आणायचा नाही, फक्त त्यांना कागदावर विकास करायचा आहे, स्वतःची पोळी भाजून घ्यायची आणि भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचारालाच हाताशी घालायचं आहे म्हणून हे चाललं आहे.
ज्यावेळेस तुम्ही म्हटलात की महाविकास आघाडीकडून तुम्ही परळीची विधानसभा निवडणूक लढवताय, त्यानंतर पहिली पत्रकार परिषद झाल्याच्या नंतर महाराष्ट्रातील जे महाविकास आघाडीतले प्रमुख नेते आहेत त्यांच्यासोबत देखील चर्चा केली आहे. प्रथमतः कुणाकुणासोबत संवाद झालाय आणि त्या संवादादरम्यानची काय नेमकं चर्चा झाली?
माझ्या पत्रपरिषदेनंतर माझा प्रत्यक्ष भेटी पवार साहेबांची झाली, जयंत पाटलांची साहेबांची झाली, फौजिया खान मॅडमची झाली, जिल्ह्याच्या खासदाराची झाली, जिल्ह्याच्या अध्यक्षाची झाली, सुप्रियाताईची भेट झाली. माझी महाविकास आघाडीमध्ये पवार साहेबांच्या पक्षातील सर्व लोकांच्या भेटी झालेल्या आहेत. मला ते पॉझिटिव्ह आहेत, माझ्याबद्दल त्यांना चौकशा केल्यात, सर्वेमध्ये माझे नावं टाकलेले आहेत आणि आता बी सर्वे चालूच आहे. त्या सर्वेमध्ये जसे नाव येऊन जसून पवार साहेब लवकर लवकर निर्णय घेऊन माझा प्रवेश करून घेऊन मला उमेदवार डिक्लेअर करतील.
महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांशी तुम्ही जे चर्चा पण केली, पण वंचितचे जे नेते जे आहेत ते प्रकाश आंबेडकर यांच्यासोबत का चर्चा झाली?
मी आंबेडकर साहेबांची सदिच्छा भेट घेतली. मी त्यांची, मी परळी मतदारसंघातला आहे, मी परळी मतदारसंघात निवडणूक लढवू इच्छितो म्हणून त्यांची मी सदिच्छा भेट घेतलेली. असं काय त्यांच्यासह राजकीय चर्चा झालेली नाही.
आता जी दुसरी पत्रकार परिषद आज सकाळी पार पडली त्यामध्ये प्रामुख्यानं नगर परिषदेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप तुम्ही केलाय, त्याचं काही कारण वगैरे?
नगरपालिकेमध्ये गेल्या 7.5 वर्षामध्ये आलेले 900 कोटी शासनाच्या विविध खात्यातून विविध योजनांना जो पैसा आला, अंडरग्राऊंड नाले असतील, ओपन नाले असतील, रोड असतील, घरकुल असतील, तीर्थविकास क्षेत्र असेल, याच्यातून 900 कोटी रुपये जे आले त्यापैकी 450 कोटी रुपये न काम करता त्याचे पैसे उचलले गेलेले आहेत. म्हणून त्यासाठी 450 कोटीचा जो भ्रष्टाचार झालेला आहे त्यासाठी मी लवकरच औरंगाबादच्या उच्च न्यायालयामध्ये जनहित याचिका दाखल करणार.
अच्छा, खरं तर आता विधानसभा निवडणुकीची इच्छा देखील तुम्ही व्यक्त केली आहे. तुम्ही फॉर्म पण भरल्याचा एक झेरॉक्स कॉपी जे आहे ते प्रेसच्या माध्यमातून दिली गेली, त्या संदर्भात काय?
मी पवार साहेबांच्या पक्षाचा रीतसर फॉर्म भरलेला आहे DDसह आणि मी पवार साहेबांना उमेदवारीची मागणी केलेली आहे आणि मी आता प्रतीक्षित आहे की पवार साहेब माझी उमेदवारी कधी डिक्लेअर करतील, माझा प्रवेश कधी घेतील.
पत्रकार परिषद दुसरी पार पडली आहे. या मध्यंतरीच्या कार्यकाळामध्ये पहिली आणि दुसरी आजची पत्रकार परिषद झाल्याच्या अगोदरच्या दरम्यानच्या कार्यकाळामध्ये पंकजा मुंडेंनी तुमच्यासोबत चर्चा वगैरे केली, तुम्ही का पक्षामध्ये नाराज आहेत असं काही चर्चा वगैरे झालं फोन कॉलवर?
नाही, पंकजाताईची माझी भेटच झाली नाही आणि चर्चा झाली नाही.
तुमचा आता खरं तर महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवण्याची इच्छुक देखील आहात तुम्ही, प्रमुख नेत्याची चर्चा पण झाली, मात्र तुमचा आता परळी मतदारसंघामध्ये दौरा कसा असणार आहे?
माझा जसाच प्रवेश होईल त्याच्या दुसऱ्या दिवशी मी परळी मतदारसंघाच्या गावगाव दौरा सुरू करणार आहे.
अच्छा, अतिवृष्टी झाली, अतिवृष्टीवरून शेतकऱ्यांच्या बांधावर वगैरे गेलात का? काय परिस्थिती पिकांची असं काय?
हो, मी पाहणी केली, मी निवेदन दिले, पत्रव्यवहार केला, तात्काळ मदत मिळवून द्यायच्या विनंत्या केल्या, पण त्या विनंतीला कोणी मान देणार नाही. इथं कोणाला अनुदान मिळणार नाही, इथं कोणाला म्हणजे कुठल्याही प्रकारची मदत मिळणार नाही. हे केले स्पष्ट झाल्यानंतरच आम्ही आता विचार केला की आपण या परळी मतदारसंघात निवडणूक लढवायला पाहिजे आणि परळीच्या जनतेला, शेतकऱ्याला, व्यापाऱ्यांना, कामगाराला न्याय द्यायला पाहिजे.
धन्यवाद. या ठिकाणी रासपचे नेते Rajebhau Phad हे आता रासपला महायुतीतले प्रमुख नेते म्हणून परळी मतदारसंघामधून त्यांची ओळख आहे. मात्र हेच आता महायुतीतले प्रमुख नेते जे आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाटेवर असल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र आता शरद पवार आणि प्रमुख नेत्यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रमुख नेत्यासोबत झालेल्या बैठकीसंदर्भात झालेली चर्चा मात्र काय सांगून जाते हे मात्र नक्कीच समजलं असेल. मात्र आणखीन काही अपडेट्स याच प्रवेशादरम्यानचे मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट Suryoday चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करतोय. कॅमेरामॅन सोबत Suryoday मीडिया, बीड, परळी.